मित्रांनो, maharashtra राज्याची बरीच सारी वैशिष्ट्ये आहेत. यातलं एक वैशिष्ट्य या मुंबई शहराचं सुद्धा आहे की मुंबई शहर हे लोकसंख्येने जास्त मात्र आकाराने सगळ्यात लहान असलेला जिल्हा आहे. चला, ही माहिती अजून किती जणांना माहिती आहे विचारूया. एक छोटासा प्रश्न आपल्या maharashtra राज्याविषयी किंवा इथे राहतो म्हणून मी विचारतेय. मला सांग, महाराष्ट्रातला कुठला असा जिल्हा आहे जो लोकसंख्येने भरपूर आहे पण आकाराने मात्र लहान आहे?
अं, जळगाव. सॉरी, नाही, औरंगाबाद.
चायना. maharashtra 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 मी क्वेश्चन ऐकलाच नाही.
एक मिनिट, एक मिनिट, China China China
sorry, sorry, question ऐकला.
चायनाला अगदी समानार्थी एक शब्द आहे, सारखा सारखा शब्द आहे तो म्हणावासा वाटतोय मला इथे. कुठला असा जिल्हा जो आकाराने लहान आहे पण त्याची लोकसंख्या खूप आहे, असा जिल्हा कुठला?
बीड.
नाही नाही. नाव तुझं?
माझं नाव निरंजन.
तर निरंजन, मला सांग, असा कुठला जिल्हा आहे जो लोकसंख्येने जास्त आहे पण आकाराने मात्र लहान आहे?
इंडियाच ना? चायना.
महाराष्ट्रातला. चायना. चायना हा जिल्हा आहे? नाव काय?
आदित्य गुंजाळ.
मला सांग की महाराष्ट्रातला कुठला असा जिल्हा आहे जो लोकसंख्येने खूप आहे मात्र आकाराने लहान आहे?
मुंबई.
मुंबई हे बरोबर उत्तर आहे.